नमस्कार गावाल्यानो, कसे असास? मी तुमचा सगळ्यांचा लाडक्या आपल्या कोकणचा चेडू सायली तुमचा पुन्हा एकदा स्वागत करते मालवणी मीडियममध्ये. तर आज हा आमचो पहिलो वोसो. तशी आमच्या लग्नाक झाली आहेत तीन वर्षा, पण काय ना काय प्रॉब्लेम येत होते म्हणून आमचो वोसो राहुलो होतो. तर ही हाय मावशी वंशाची तयारी करता हा आणि ह्या वर्षी गौरी पूर्वात इल्या, चांगलो मुहूर्त हा म्हणून आम्ही ह्या वर्षी वोसो म्हणजेच ओवसा भरून घेताव. तर आमचो वोसो कसो हा, तेचो पूर्ण वंशाची पद्धत तळ कोकणात कशी हा ही मी ह्या व्हिडिओसून तुमका दाखवचो प्रयत्न केलाय. तेव्हा ह्यो व्हिडिओ पूर्ण बघा, आवडलो तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करूक विसरू नको. तर ओवसो म्हणजेच ओवसा आणि हेकाच साध्या शब्दात बोलला जातात ओवाळणे. गौरी जेव्हा चौथ्या, पाचव्या किंवा सहाव्या दिवशी आपल्या माहेराक येतात तेव्हा प्रत्येक लग्न झालेली स्त्री ह्यो ओवसो भरता. आता ही पद्धत पूर्ण कोकणपट्ट्यात दिसता, पण ती पण काही काही गावांपुरतीच दिसता. आता मी आम्ही देवगडचा हय, माझा माहेर देवगड. आता आमची गाबीत समाजा, तर आमच्यामध्ये ओवसो भरलो जात नाही. आई सांगता की आमचे जे पूर्वज होते ते पागूक गेले होते मासे आणि त्याच्यात गौरी गावली आणि म्हणून आमच्यात ओवसो भरलो जात नाही, पण माझ्या सासरी ओवसो भरलो जाता. तर गौरी ह्या आदिशक्तीचा रूप हा आणि तिचा सामर्थ्य, तिची शक्ती, तिचा बल ह्या प्रत्येक स्त्री भेटूक हव्या, कारण प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात तिची खूप गरज असता आणि म्हणूनच त्या स्त्रीक आशीर्वाद भेटूक हवो, ते त्या स्त्रीचो संसार व्यवस्थित होऊक हवो म्हणून ह्यो ओवसो भरलो जाता. तर पहिल्यांदा सुपाक दोरो बांधून घेतलो जाता आणि नंतर मग पाच धान्य घेतली जातात. त्याच्यामध्ये आहय मावशीन घेतल्यानत सुक्या खोबरा, सफेद वाटाणे, हिरवे वाटाणे, शेंगदाणे, लाई आणि ही सर्व धान्या तव्यावर परतली म्हणजेच होळपली जातात, थोडी भाजली जातात. आता ही आमच्याकडची पद्धत आहे. काय काय ठिकाणी भाजी घेतले जातात, म्हणजे पडवळ, दोडक्या किंवा वाली वगैरे जे भाजी पावसात अवेलेबल असतात, जे येतात, किंवा रानभाजी असे घेतले, करांदे वगैरे असे घेतले जातात. आमच्याकडे ही धान्य घेतली जातात.
हे बघा, अशा प्रकारे हे पाच कडधान्य भाजून आणि हे लाहे, हे हत शेंगदाणे, त्यानंतर हे हत हिरवे वाटाणे, हे पांढरे वाटाणे, ह्या खोबरा आणि हे लाहे.
सफेद वाटाणे लाल.
अशा प्रकारे हे पाच प्रकारचे कडधान्य खोलप्यात भरूचे असतात.
तर हय पहिल्यांदा मावशीन बनवूक घेतल्यान हत काही पॉकेट्स. पॉकेट्स म्हणजे तेका मालवणी भाषेत बोलतात खोलपे. त्याच्यासाठी पाच प्रकारच्या झाडांची पाना घेतली जातात. हय मावशीन घेतल्यान तवशिणीची म्हणजेच काकडेची पाना, करांद्याची, चिन्याची, आगाड्याची म्हणजेच दोडक्याची पाना आणि हळदीची पाना. ती पाना एकावर एक रचून एक खोलपी म्हणजे एक पॉकेट तयार केला जाता आणि जा आपण धान्य पहिला होळपला हा ता धान्य ह्या
खयची खयची पानं?
यात तवशिणीचा, यात करांद्याचा, यात चिन्याचा,
पॉकेटमध्ये भरला जाता.
आणि ते हे तो तवशिणीची फुलां नाही
यात आगाड्याचा आणि हळदीचा
तवशिणीची फुलां नाही ती.
आणि कणगेचा.
हा होय तो अर्धो.
हे ती हे तोडा अर्धी.
एकाचे दोन करू.
पाच एका हळदीची पानं झाली तरी काय.
तर आता वाजले हत सकाळचे पाच आणि मावशी सकाळ सकाळच ओवसो भरूक इलेली हा. असा काय कंपल्सरी नाही आहे की सकाळी भरूक हो, पण सकाळच ओवसो भरलेलो चांगलो असता. तर आता मावशीन घेतल्यान हत हय पाच सुपा, त्याच्यामध्ये दोन मोठी सुपा आणि तीन छोटे सुपले. प्रत्येक ठिकाणी या सुपांची संख्या वेगवेगळी असता आणि त्याच्यात पाच शेर तांदूळ टाकलेले हत. हय ह्यो मोठो ओवसो दिसता तो माझो हा आणि बाजूकचो छोटा सूप दिसता तो आईंचो. आईंचो ओवसो जुनो हा, त्याच्यामुळे तो एकच सूप हा. माझो पहिलो ओवसो असल्यामुळे तो खूप मोठो आणि पहिल्या ओवशाचे सोपस्कार लयच जास्त असतात. लय दमाक पण होता <laughs> पहिल्या ओवशाक. तर ओवशामध्ये पैसे ठेवले जातात. त्याच्यानंतर नारळ घेऊन तेका एक आंब्याचा पान बांधला जाता, तेका हळद कुंकू वाहिला जाता आणि तो नारळ ओवशात ठेवलो जाता. असे एका ओवशात पाच नारळ ठेवले जातात हळद कुंकू वाहून. असा म्हटला जाता की लोकमान्य टिळकांनी अठराशे ब्याण्णव किंवा त्र्याण्णव सालमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केल्याने. त्याच्या आधी गणेशोत्सव व्हायचे, म्हणजे अक्षरशः आपले शिवाजी महाराजांपासून गणेशोत्सव चालू, पण तो मोठी लोकं राजे महाराजे बसवायचे, साध्या सामान्य माणसाक गणेशोत्सव बसवचो हक्क नव्हतो. तर तेंच्यांनी सार्वजनिक पद्धतीन गणेशोत्सव साजरो करूक सुरुवात केल्यानी आणि खरंच खूप चांगला म्हणजे एक चांगली कल्पना होती, कारण त्या काळात सगळी मराठी माणसं, इवन सगळी भारतातली माणसं एकत्र येणं खूप गरजेचं होता, कारण इंग्रजांचा एवढा अत्याचार वाढलेले होते की म्हणजे तेव्हा काही करून आपण एकत्र येणं खूप महत्त्वाचं होता. धर्मांतराची पद्धत भयंकर पद्धतीने वाढली होती आणि त्याच्यासाठीच की काय लोकमान्य टिळकांनी हो उत्सव आपलो गणेशोत्सव साजरो केला. आणि खरंच म्हणजे एक ही चांगली प्रथा, चांगली पद्धत सुरू केल्यानी हा. कारण <laughs> असं म्हणता येत की आपले सण म्हणून आपली संस्कृती आणि आपली संस्कृती हा म्हणून मराठी माणसाचा आणि म्हणजेच पूर्ण भारताचा नाव अख्ख्या जगात जगात गाजता हा, कारण आपले सण आणि आपली संस्कृती आणि ती आपण नेहमी जपूक हवी. तर मावशीचे झाले आहेत नारळ ठेवून, पाच नारळ ठेवलेले हत. आता त्याच्यात पानाचो इडो ठेवलो जाता. हय मावशी जागा शोधता इडो ठेव <laughs> कारण ओशात जागा भेटत नाही, मोठ्या ओशात जागा अजिबात भेटत नाही. शेवट शेवटला साईड साईडला सगळा घुसवचा लागतं अक्षरशः, आणि थंय गेल्यावर मग त्या शोधाशोध होता. आणि ही जी आपण खोलपी तयार केली होती त्याच्यात हळद पिंजर टाकून ती पाचही धान्य त्याच्यात टाकली जातात, त्याची एक पुडी बांधली जाता, असे पाच पुडी त्या ओशात ठेवले जातात. नंतर पाच फळा ठेवली जातात, सफरचंद, केळा, मोसंबी, डाळिंब अशी पाच कुठलीही पाच प्रकारची फळा. आणि त्याच्यानंतर ह सुवासनीचा जो वाण असता ता ठेवला जाता. त्याच्यानंतर खारीक, बदाम, हळद असा जा पा ता एक पॉकेटच येतं एकदम, म्हणजे ता ठेवला जाता. असो ह्यो पूर्ण ओवसो तयार केलो जाता. आणि ह्यो ओवसो खूप जड म्हणजे भयंकर जड असता. त्याच्यात आमचा एक बेनिफिट असता की आमका ह्यो ओवसो उचलूचो नसता. एकदा आम्ही ओवसलो काय प्रत्येकान आपापल्या नवऱ्याच्या हातात तो ओवसो देवचो असता आणि तेंका तो जड ओवसो घेवन सगळीकडे फिरायचा असता. तर ओवसो घेवन घरातली मोठी माणसं, आम्ही ओवशाक हात लावू शकत नाही, जोपर्यंत आपण ओसत नाही तोपर्यंत आपण ओवशाच्या साध्या सुपाक पण हात लावू शकत नाही. तर घरातली मोठी माणसं ओवसो घेवन गौरीच्या समोर येतात. थंय गौरीक तोवशिणीच्या फुलांची माळ केली जाता, ती वाहिली जाता. त्याच्यानंतर वेणी वाहिली जाता, गौरीची ओटी भरली जाता, तिका हळद पिंजर लावून तिची ओटी भरली जाता. त्याच्यानंतर आपल्या जे मनातले इच्छा हत की बाबा सगळा व्यवस्थित होऊन दे, सगळी निगेटिव्ह शक्ती जी हा आपल्या आयुष्यातली ती जाऊन दे, असा देवीक मागणा केला जाता.
त्याच्यानंतर मग गाराणा घातला जाता. घरातली मोठी माणसं हय आमचे बाबा हत, बाबा आता गाराणा घालतात. तर गाराणा घालून देवीक ओवसो मानवलो जाता. तर प्रत्येक वर्षी ओवशाक गर्दी असता, पण ह्या वर्षी तर भयंकर गर्दी आहे, कारण गौरी पूर्वात इलेले आहेत आणि गौरी पूर्वात इलेले कधी पण चांगले असतात आणि तो एक ओवशासाठी चांगलो मुहूर्त असा समजला जाता. आम्ही हय आता आमचो झालो हा ओवसो भरान, आता पुढची प्रोसेस सुरू होतली. तर एकदा गौरीकडे ओवसो मांडवून झालो की नवऱ्याच्या डोक्याक हळद पिंजर लावून त्यांच्या हातात ओवसो दिलो जाता. आणि ओवशा दिवशी एक चांगली गोष्ट असता, चांगली मजा असता, म्हणजे काहीतरी वस्तू भेटता. <laughs> असं कंपल्सरी नाही की काही देव कव्या, जा आपली जुनी जी सोन्याची वस्तू आहे ती पण ठेवली जाता ओवशात, पण काहीतरी ओवशात ठेवूक हव्याच सोन्याचा. आणि नवऱ्याच्या हातात ओवसो देवन तेंचो आशीर्वाद घेतलो जाता आणि मग ह्या ओवशाक खरो अर्थ प्राप्त होता, कारण ह्या ओवशाक आपल्या जोडीचो म्हणजे शंकर पार्वतीचो हात लागलेलो असता आणि ह्यो ववसो फलाक येता. फायनली दोन अडीच तास वाट बघल्यानंतर आमचो ओवसो भरून झालेलो हा. ह्यांच्या हातात पण ओवसो देऊन झालेलो हा. आता प्रत्येक गणपतीच्या समोर गावातल्या ह्यो ओवसो ठेवून त्याच्या गणपतीच्या समोर ती जी आपण एक पुडी केली होती धान्याची ती ठेवली जाता. घरातल्या मोठ्या माणसांच्या हातात ओवसो देऊन त्यांचो आशीर्वाद घेतलो जाता आणि अख्ख्या गावभर गावात फिरूचा लागता. आमका संध्याकाळचे चार वाजल्यात आणि अशा पद्धतीन कोकणात ही ओवशाची पद्धत पूर्ण केली जाता.